पहाटेच्या धुक्यातून एक पायवाट दिसते. हातात पावसाचे छत्र, डोळ्यासमोर हिरवीगार झाडे आणि प्रत्येक पावलागणिक मनातली शांती वाढत जाते. ही गोष्ट आहे कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा तालुक्यातल्या पळसंबे गावाजवळच्या रामलिंगची. आज श्रावण सोमवार. गावातल्या घाटातून वर चढत जाता डोंगराच्या कुशीत लपलेल्या पांडवकालीन गुहा नजरेस पडतात. आज येथे INDIAN POLICE MITRA BHARAT यांनी भव्य अभिषेक सोहळा केला. शिवलिंगावर अखंड पाणी पडते. भोवती हर हर महादेवचा जयघोष घुमतोय. हवेतील गंध ओल्या मातीचा आणि धुपाचा. डोळ्यासमोर 12 ज्योतिर्लिंग, गणपती, 13 मातृलिंग आणि दत्तपादुका सगळे एका ठिकाणी. असे म्हणतात, इथे गगनगिरी महाराजांनी तपस्या केली होती. रामलिंगाजवळ त्यांचा सुंदर मठ आहे, जिथून धुक्यात हरवलेल्या दऱ्यांचा नजारा दिसतो. रामलिंग ही फक्त जागा नाही, तर ती एक अनुभूती आहे. इथे येणे म्हणजे निसर्गाच्या मिठीत शिरणे, इतिहासाला स्पर्श करणे आणि आत्म्याला शांत करणे. धुके, पायवाट, शिवधारा, एकदा तरी याचा अनुभव घ्यायलाच हवा.